नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण लग्नातील पंक्तीतला मसाले भात घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घ्यायची आहे. मग जिरं आणि मोहरी 1 ते 2 मिनिटं परतवून घ्यायची आहे, चांगली तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेणार आहोत. खडे मसाले घालून झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत. मग एक काजू आणि शेंगदाणे घालून घेणार आहोत. काजू आणि शेंगदाणे चांगले लालसर झाले पाहिजे. मग त्याच्यामध्ये आपण आता कांदा आणि आलं आणि मिरचीचा ठेचा घालून घेणार आहोत. परतवून घ्यायचं आहे चांगलं. मग त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. मी माझी फुल व्हिडिओ ही माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. आपले मसाले चांगले शिजलेले आहेत, बघू शकता, परतवून झालेले आहेत. मग त्याच्यामध्ये आपण आता भाज्या घालून घेणार आहोत. बटाटा, कच्चा बटाटा घातलेला आहे, बीन्स घातलेला आहे, वाटाणे, गाजर. मग असं हे परतवून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने. चांगले मसाले लागले पाहिजेत भाज्यांना, बघू शकता. मग त्याच्यामध्ये आपण आता बासमती तांदूळ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे जर बासमती तांदूळ नसेल तर दुसरा पण तांदूळ तुम्ही वापरू शकता. असं परतवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. इकडे मी 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पाव किलो मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. मग चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, कोथिंबीर घालून, तूप घालून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपला लग्नातील पंक्तीतला मसाले भात तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनेलवर आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका आणि नक्की हा मसाले भात करून पहा. धन्यवाद.